चल, तू कटलाय, मी एक तीन तीनच घे. ठेव तू पहिला, काय मी पहिला ठेवणार? मी पहिला ठेव. ॲक्च्युली कालचा ब्लॉगच मी कंटिन्यू करत आहे. आता कालच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांना माहिती होतं की लास्ट आपलं हळदी कुंकूही झालेलं आहे आणि श्रीषा बड्डे पार्टीला गेलेली होती. सो मी यायच्या आधीच ती आलेली होती, त्यामुळं मला अजून जरा टेन्शन, कारण मी डिरेक्टली तिथूनच तिला पिक करायला जाणार होते. बट देवीबरोबर ती घरी आली. आपले साहेब होते घरी, त्याचं काहीच नाही आहे. बट ना की खरंच मी विचित्र आहे असं मला तरी वाटतं, कारण माझ्या आधी ती घरी आली आणि वाटत होतं की चला आता बाबांचा कॉल वगैरे सुरू असतं तिच्या, सो त्यांना त्रास देईल की काय, किंवा मलाच गिल्ट फील होत होतं की बाबा श्रीषा घरी आणि मी अजून बाहेर. तर ॲक्च्युली खरंच हे चुकीचं आहे असं मला वाटतं. स्वतःला मी खरंच चेंज करावं असं खरंच वाटतं ना तुम्हाला, आणि खरंच करावं, कारण मुलींनाही सोडावं असं मलाही वाटतं. कारण मला अजून धाडस होत नाही की तिला एकटीला सोडून बाहेर जाणं कुठंतरी किंवा जॉब वगैरे करणं, असं मला स्वतःलाच मनातनं असं काहीतरी वेगळंच वाटत असतं. बट ही गोष्ट चुकीची आहे, खूप जणांच्याकडनं मला कळालेलं आहे आणि तिला त्या स्टेजलाही सोडणं तितकंच गरजेचं आहे, कारण तिच्या एजच्या मुलींना की आता पूर्ण इंडिपेंडंट होत आहेत स्वतः तरी, की म्हणजे स्वतःचं खाणं पिणं किंवा थोडा वेळ मैत्रिणीशी खेळते ती बाहेर, नाही असं नाही आहे. बट मला सोडून ती इथे पुण्यात राहत नाही, गावाकडे निवांत मस्त राहते ती, बट इथं पुण्यात ती सोडून राहत नाही आहे आणि तिच्यापेक्षा मी राहत नाही आहे असा प्रकार आहे. ती जेव्हा गावाकडे राहील ना तर तेव्हा मीही निवांत असते, बट इथं पुण्यात मी तिला सोडून बाहेर कुठंतरी जॉब करणे म्हणा किंवा बाहेर कुठंतरी जाणे, खरंच मनाला पटत नाहीत त्या गोष्टी, बट पटवून घ्यायच्या आहेत मला. स्वतःच्या मनातलं हे गिल्ट फील पूर्ण कमी करायचं आहे, स्वतःला ह्या गोष्टीसाठी तयार करायचं आहे मला. असं तुमच्याबाबतही होत आहे का? तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या स्टेजला मी काय करावं असंही वाटतं, कारण खरंच खूप विचित्रपणा आहे असं मला तरी वाटतं आहे. पण नाही, आता मी तिला ना की थोडा वेळ तरी मी सोडेन आणि स्वतःला जर वाईट वाटलं की मी स्वतःलाच माफ करेन आणि पुढे जाईन असं मला वाटतं. चला तर मग ॲक्च्युली तिच्यासोबत करून खूप वेळ झालेलं होतं आणि तिला रिटर्न गिफ्ट मिळालेलं होता, म्हणून मी तिच्यासोबत खेळत होते. थोडा वेळ तिच्यासोबतही खेळते आणि भेटूच आता उद्या. इथेच मी ब्लॉग एंड करत नाही आहे, कारण इथनंच पार्ट आपण नेक्स्ट उद्या कंटिन्यू करू. सो चला मग, bye bye, good night, take care.
The next day, the next day, the next day.
होते की नाही? अगं हे काढ नाही कर, इथनं कट कर. थांब थांब, जस्ट वेट. इकडे आम्ही पुढे मी करून देतो. थांब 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 थांब, हे धर.
झालं तर मला सांग, मी अनबॉक्स करणार आहे. Okay done.
अरे मोठं आहे की, मला वाटलं पहिल्यांदा छोटं आहे.
हा, असं का काय?
इथून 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 हे जे आहे ना, हे जे मी आपले इयरिंग्स असतात ना त्याच्यासाठी मागवले. इथून पण काढे.
तुझ्यासाठी बघितलं.
निघ ना बा, असं कसं निघ.
ते काय?
प्लेट्समध्ये टाकायला ते मोठे छोटे असेल ना. हे बघ, हे बघ, जस्ट हे बघ असे भारी आहेत की गं.
मी फोन करू?
हां घाल ना, घाल. हे बघ पिलू, हे जे आहे ना हे असं खाली घालायचं.
असं
हां उलटं घातलीस तू का?
ना.
हे असं घालायचं. हां तू बरोबर घातलीस बघ. हे असं घालायचं. येस, घाल सगळेच. क्वालिटी बघा थांबीची कशी. आपले सगळे इयरिंग्स बसतात का बघूयात.
ए,
हां
आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करू
हां करूयात असे
इयरिंग्स कलेक्शन.
इयरिंग्स. हो, एका ताईने मेसेज केल्या आणि तुमचे इयरिंग्सचे कलेक्शन दाखवा म्हणून. मग आपल्याकडे जेवढे आहेत ना तेवढं आपण सगळं दाखवू, ठीक आहे?
माझे पण
तुझे पण दाखवू, तुझे पण, तुझे सोन्याचेच सगळे तुझे.
सोन्याचे पण दाखवून काय फरक पडते?
ठीक आहे, सोन्याचे पण आपण तुझे पण दाखवू, ठीक आहे? हां
तो होतच नाही मोठं, त्याला मोठं, त्याला ते छोटं झालंय दुसरं करू.
का गं? मी लावते थांब. तुला कसं वाटलं हे? छान आहे, ठीक आहे. बॉक्स पण छान आहे.
तर माझी ते ठेवू शकते ना अर्ध तुझं.
काय सध्या काहीतरी मी ऑर्डर केले ना तर पार्सल जरी आलं तरी पण मी वर आणत नाही आहे, खालीच असतं. तर श्रीषा कधी आणेल ना तर एवढी छान तिला एक्साइटमेंट असते ना, सो त्यासाठी मी खरंच वेट करते. ती स्वतःच्या हातानंच घेऊन येऊ दे, अनबॉक्सिंग करू दे. तिला अनबॉक्सिंग प्रकार खरंच खूप आवडतं. असं वाटतं की काही गरज नसली तरी तिच्यासाठी मागून घ्यावं, बट मी असं खरंच करत नाही. ज्या गोष्टीची गरज आहे तेच फक्त मी ऑर्डर करत असते आणि किरकोळ असते. तर ॲक्च्युली ना की हे खरंच इयरिंगसाठी खरंच खूप छान आहे आणि क्वालिटी पण खरंच खूप भारी वाटली. आता खूप लेट मी ह्याला ऑर्डर केलेली आहे, ऑलरेडी आता सगळ्यांच्याकडे असेलही, पण मला एवढं खरंच गरज पडलेली नाही, एवढे जास्त माझे इयरिंग्स नाही आहेत, सो त्यामुळे ते आधी मॅनेज होत होतं. मग म्हटले की नाही छान असं आपण ऑर्गनायझर मागू, म्हणजे जेणेकरून आपल्याला लगेच दिसतंही आणि मस्त असं आपल्याकडे राहतीलही, म्हणून मी त्यासाठी मागून घेतलेलं आहे. क्वालिटी एक नंबर आहे. अँड सेकंड आपण ओपन करू. आता श्रीषाचीच गडबड असते, सो सेकंड पण आपण डिरेक्टली ओपन करू आणि मग बघूच कसं आपल्याला कसा प्रोडक्ट आहे आपला तो.
थांब थांब, बंद करू नकोस, एवढं कट करू आपण. हे ऑलरेडी असं कसं काय झालं रे?
अगं असू दे, पॅकेज आहे फक्त.
हं?
फक्त पॅकेज आहे.
थांब की मग आता इथनंच काढू.
मी
अगं असं वड नको, असं सरळ वड आता, थांब.
किती भीती वाटतंय. ते काय?
ते जर खराब असेल तर रिटर्न करायला बरोबर.
ते काय? ते काय? अगं ते काय आहे?
This is for your कपडे. खालचं पातळ आहे की जरा. ह्याच्यात काय ठेवायला? हां ते आहे बघ ठेवायला सगळं. हां ते खाली ठेवायचं.
अगं नाही.
हां हां
त्यात मी पण बसू शकते. बघा ना.
थांब थांब थांब, उठ. हे कपडे ठेवायलाच मागूया. छान आहे बघ क्वालिटी याचं. परत एक मागूया आपण. आपले सगळे साड्या कपडे सगळंच ठेवायला. हे बघ,
त्यात पण बसू शकते बघा. थांब बसू दाखवते. त्यात बसते, ते मोठं आहे थोडं. थांब बघू दे. ते मोठं
बसू नको ग इकडे. असं इकडे असं असं बस. हा
मी पण बसू शकते त्यात.
उठ. छान आहे की नाही आपले कपडे सगळे ठेवायचे. आपण इयरिंग्स सगळे. ए, नाही नाही तेवढं नाही आहे स्टॉक आहे, कपडे ठेवायला आहे. तू कसले त्यात सगळे इयरिंग्स देते मी तुला ठेवायला. उठ, ते बघा
मी आता करू.
घाल. हे आवडलं?
ते मला ट्रेन आहे.
मग तुला कुठलं आवडलं? हे आवडलं की हे आवडलं?
ते मोठं म्हणजे एक सेकंड, मी त्या पिटबुलला बसू शकते त्यात.
येस.
आणि त्याला.
दोन्ही प्रोडक्ट्स अमेझिंग आहेत. त्यांची लिंक हवं तर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि नक्की मी परत एक सेट मागवेन ह्याचा, कारण खरंच खूप भारी आहे, मला आवडलं ते. आणि अजून 1-2 महिन्यानंतर ना आपण ते बघू कसं आहे, वर्क कसं करतं वगैरे, कशी क्वालिटी वगैरे, हे आपल्याला 1-2 महिन्यात कळून जाईल. आणि नंतर ना त्याचा मी नंतर ना फीडबॅकसुद्धा देईन. चला तर मग थांबू इथेच आपण. आणि प्रोडक्ट खरंच घ्या नक्की. ॲक्च्युली वॉर्डरोब आपले ऑर्गनायझर होऊन जातील, म्हणून मी त्याच्यासाठी परत एक सेट मागवणार आहे. चला तर मग थांबू इथे. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. And भेटूच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.